नाचणीची भाकरी तुम्ही सर्वांनीच खाल्ली असेल, पण कधी नाचणीचा कुरकुरीत पेपर डोसा खाल्ला आहे का? नसेल खाल्ला तर आजपासून खायला सुरुवात करा. डोसा सुद्धा खायचा आहे, पण तो तितकाच पौष्टिक असला पाहिजे आणि वजन देखील वाढणार नाही याची काळजी तुम्हाला सतावत असेल. आज मी तुम्हाला पौष्टिक असा नाचणीचा डोसा दाखवणार आहे. हा डोसा आपण कुठलंही पीठ न आंबवता, डाळ न वापरता नाचणीच्या पिठापासून बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होतो आणि तितकाच पौष्टिक सुद्धा आहे. या डोसाबरोबर खाण्यासाठी मी तुम्हाला एक झटपट मस्त अशी नारळाची फोडणीवाली चटणी कशी करायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया नाचणीच्या पिठाचा पेपर डोसा आणि चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. नाचणीच्या पिठाचा डोसा करण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप भरून इथे मी नाचणीचं पीठ घेतलं आहे. जे आपण भाकरीसाठी वापरतो पीठ त्याचाच मी इथे वापर केला आहे. घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपचं माप तुम्ही घेऊ शकता आणि बाकीची सर्व मापं त्याच वाटी किंवा कपने तुम्हाला घ्यायची आहेत. नाचणीच्या पिठाला खूप चिकटपणा आणि मऊपणा असतो, त्यामुळे तो बॅलन्स होण्यासाठी, ह्याला बाइंडिंग येण्यासाठी डोस्याला त्याच कपाने ह्यामध्ये आपल्याला पाव कप भरून तांदळाचं पीठ घालायचं आहे. सोबतच अर्धा कप भरून रवा घालायचा आहे. इथे जो उपम्यासाठी रवा वापरतो त्याचाच मी इथे वापर केला आहे. रव्यामुळे या डोसाला खूप जास्त कुरकुरीतपणा येतो आणि अगदी दिवसभर सुद्धा हा डोसा जसाच्या तसा कुरकुरीत राहतो. त्यामुळे आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ आणि रव्याचा वापर करायचा आहे. सोबतच इथे मी अर्धा इंच आल्याचे तुकडे घालणार आहे आणि एक हिरवी मिरची घालायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा भरून आपल्याला इथे जिरं घालायचं आहे. आणि ज्या कपाने आपण सर्व मापं मोजून घेतलेली त्याच कपाने आपल्याला पाव कप भरून दही घालायचं आहे. आज इथे आपण झटपट नाचणीच्या पिठापासून डोसा करतोय, त्यामुळे छान अशी मस्त चव येण्यासाठी आपल्याला यामध्ये दह्याचा वापर करायचा आहे. सर्वात शेवटी यामध्ये पिठाच्या हिशोबाने चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला त्याच कपाने 1.5 कप एवढं सुरुवातीला पाणी घालायचं आहे. सुरुवातीला आपण एवढंच पाणी घालूया आणि नंतर लागलं तर आपण पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला झाकण लावून मिक्सरला बारीक गुळगुळीत असे वाटून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता वाटलेली पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता ही पेस्ट मला फारच घट्ट वाटत आहे, एखाद्या पळीने आपण चेक करून घ्यायची आणि त्यामुळे ह्यामध्ये मी आणखीन पाव कप एवढं पाणी घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यात हे पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा मिसळून या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे कोणतंही मिश्रण वाया जाणार नाही. आता पुन्हा एकदा हे मिश्रण एका पळीने आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता कन्सिस्टन्सी कशी आहे ते चेक करायचं आहे. बघू शकता मस्त असं सरसरीत पातळसर हे मिश्रण तयार झालं आहे. फार जास्त पातळ नाही किंवा फार जास्त घट्ट नाही.
आता हे मिश्रण आपल्याला झाकून थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण झटपट एक नारळाची चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप भरून ओलं खोवलेला नारळ घालायचा आहे. त्यामध्ये तिखटानुसार 1 ते 2 हिरव्या मिरच्या तोडून घालायच्या आहेत. सोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि 1 चमचा भरून दही घालायचं आहे. सोबतच 2 चमचे भरून इथे मी भाजलेले चणे घातले आहेत. भाजकी चणा डाळ असेल ती घातली तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सर्वात शेवटी तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि मिक्सरला अगदी बारीक चटणी वाटून घ्यायची. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही अशी नुसतीही खाऊ शकता, पण आज आपण ह्या चटणीवर एक फोडणी देणार आहोत. त्यासाठी कडल्यामध्ये 1 चमचा तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा उडदाची डाळ सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी घालायची. मोहरी तडतडायला लागली की थोडीशी कढीपत्त्याची पानं, 1 ते 2 सुक्या लाल मिरच्या आणि पाव चमचा हिंग घालून छान असं एखाद्या चमच्याने परतून घ्यायचं. आणि त्यानंतर लगेचच ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये ओतायची आहे आणि मिक्स करून घ्यायची. इथे आपली झटपट ओल्या नारळाची चटकदार अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण झाकून ठेवलेलं डोस्याचं मिश्रण बघूया. पुन्हा एकदा कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची आहे की फार घट्ट तर झालं नाही आहे ना. इथे मला कन्सिस्टन्सी योग्य वाटत आहे. रवासुद्धा छान यामधला फुलून आला आहे. आता लगेचच आपण ह्याचे डोसे करून घेऊया. आज आपण यामध्ये कुठेही इनो किंवा सोड्याचा वापर केला नाही आहे. इनो सोडा न वापरता आज आपण हे डोसे बनवणार आहोत. डोसा बनवण्यासाठी डोसा तवा चांगला कडकडीत मी गरम करून घेतला आहे. आता गॅसची आच मंद करायची आणि या तव्यावर आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे. माझ्या या तव्याला तेल लावायची गरज नाही, त्यामुळे मी डायरेक्ट पाणी शिंपडून घेते आणि एखाद्या स्वच्छ कापडाने हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. कोणताही डोसा बनवताना तव्याचं तापमान कमी असणं गरजेचं आहे. आता गॅसची आच मंदच ठेवायची आणि आपण तयार केलेलं डोस्याचं मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, कारण नाचणीचं पीठ तळाला बसू शकतं. आणि ह्यातलं मिश्रण आपल्याला 1 ते 2 पळी तव्याच्या मध्यभागी घालायचं आहे आणि मधून सुरुवात करून अगदी हलक्या हाताने गोलाकार आपल्याला जितका मोठा आणि पातळ डोसा बनवता येईल तितका करून घ्यायचा. आता लगेचच ह्या पिठाचं वरचं आवरण कोरडं व्हायला सुरुवात होईल. एकदा असं वरचं आवरण काही सेकंदात कोरडं झालं की तुमच्या आवडीप्रमाणे त्यावर तेल, तूप किंवा बटर सोडायचं आहे. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर डोस्याच्या कडा सुटेपर्यंत हा डोसा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये डोसा तुम्ही असा तवा उचलून गोलाकार फिरवून घेऊ शकता, म्हणजे चारी बाजूने सुंदर रंग येईल आणि डोसासुद्धा व्यवस्थित शेकला जाईल. इथे पुढच्या 2 मिनिटातच तुम्ही बघू शकता डोसाच्या कडा कशा सुटल्या गेल्या आहेत. आता डोसा लगेचच आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता किती सुंदर आणि कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे. टेक्स्चरवरूनच तुम्हाला समजलं असेल किती कुरकुरीत हा डोसा तयार झाला आहे. याचा आवाजसुद्धा मी तुम्हाला ऐकून दाखवते.
ऐकलात ना, किती कुरकुरीत डोसा तयार झाला आहे फक्त पुढच्या 2 मिनिटात. आता हा डोसा लगेचच मी काढून घेते. अशाच पद्धतीने आणखी एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते. तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा, त्यावर पाणी शिंपडून तव्याचं तापमान कमी करायचं आणि एखाद्या कापडाने आपल्याला हे पाणी पुसून घ्यायचं आहे. डोस्याचं मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि 1 ते 2 पळी तव्याच्या मध्यभागी हे मिश्रण घालायचं आणि जितका मोठा आणि पातळ डोसा करता येईल तितका हलक्या हाताने पळीने आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आणि डोस्याचं वरचं आवरण कोरडं होईपर्यंत वाट बघायची. काही सेकंदातच आवरण कोरडं झालं की आवडीनुसार तेल, तूप, बटर घालायचं आणि डोस्याचा कडा सुटेपर्यंत पुढच्या 1 ते 2 मिनिटं आपल्याला वाट बघायची आहे. इथे बघू शकता दुसरा डोसासुद्धा मस्त असा कुरकुरीत तयार झाला आहे. ह्याच्यासुद्धा कडा सुटल्या गेल्या आहेत. आता हा सुद्धा मी असा फोल्ड करून घेते. बघू शकता दुसऱ्या डोसाचा सुद्धा मी तुम्हाला आवाज ऐकवते, किती मस्त आणि कुरकुरीत झाला आहे आणि विशेष म्हणजे अगदी झटपट तयार होतात. तयार केलेले दोन्ही डोसे मी लगेचच सर्व करून घेते. इथे बघू शकता पहिला डोसा सुद्धा मी सर्व करून घेतला आहे आणि आत्ता तयार केलेला दुसरा डोसा सुद्धा. सोबतच आपण जी मगाशी तयार केलेली फोडणीवाली नारळाची चटणी. इथे आपले गरमागरम दोन्ही नाचणीचे डोसे तयार आहेत. दिसायला जितके सुंदर दिसतात तेवढेच खायला पौष्टिक आहेत. नक्की करून बघा. पहिल्या डोसाचा सुद्धा मी तुम्हाला इथे आवाज ऐकवते, यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल हे डोसे अजिबात नरम पडत नाही. हां, पण तुम्हाला जर नरम डोसा हवा असेल, म्हणजे खूप लहान मुलं असतील त्यांना द्यायचा असेल तर फार कडक करू नका डोसे, नरमच काढू शकता. किंवा वयोवृद्ध जर माणसं असतील त्यांना कडक डोसा खायचा नसेल तर कडक व्हायच्या आधीच हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तसंही शिजायला फार वेळ लागत नाही. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हा डोसा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की ती दोन्ही डोसे मस्त कुरकुरीत तयार झाले आहेत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.